नमस्कार, जय गोमाता. आता पुढचा जो 4 महिने येणार आहेत पावसाचे, पाऊस येणार जाणार, ऊन पडणार आणि याच्यामध्ये आपल्या सगळ्यांच्या तब्येती बिघडणार, वरखाली होणार. तर त्याच्यासाठी आपण आपल्याकडे खूप उत्तम असं उत्पादन असं आपल्याकडे आहे. त्याच्याबद्दल थोडीशी माहिती घेऊया. तर आता आपल्याकडे ते 2 स्वरूपात उपलब्ध असणार आहे. एक तर ते रोल ऑन स्वरूपात उपलब्ध असणार आहे आणि ड्रॉपर्सच्या स्वरूपात उपलब्ध असणार आहे. तर हे आहे त्याचं नाव, नॅचरल पेन रिलीवर आहे. अमृतरस नाव आहे त्याचं. आणि ते कशावर उपयोगी आहे बघा, डोके दुखणे, अंग दुखणे, दाढ दुखणे, ॲसिडिटी, निगेटिव्ह डिझिनेस येणे किंवा अस्वस्थ वाटणे, नाक चोंदणे वगैरे असे अनेक त्याच्यावर अनेक गोष्टींवर ते उपायकारक आहे. आपल्याला आपण त्याबद्दल एक छोटीशी अशी एक कॅटलॉग टाईप आपण असं एक काय म्हणतात पॅम्पलेट टाईप असं बनवलेलं आहे. तर तेही तुम्ही मागून घ्या माझ्याकडनं. खूप त्याच्यामध्ये डिटेलमध्ये ते सगळे लिहिलेले आहे, कसं ते वापरायचं आणि कशा कशावर तुम्ही ते वापरू शकता. तर हे तुम्ही तुमच्या व्हॉट्सॲपमध्ये सेव्ह करून ठेवू शकता आणि सगळ्यांना शेअर करू शकता. तर थोडक्यात काय, तर हा रोल ऑन आहे आणि त्याला असा रोलर बॉल आहे. तर या पद्धतीने ते तुम्ही त्याला ॲप्लाय करू शकता. असं कायम तुम्ही तुमच्या हातावर लावून तुम्ही घरातून निघताना वगैरे तसं तुम्ही हातावर लावून निघू शकता. थोडंसं स्मेल जरी केलात तुम्ही तर मग तरी पण तुम्हाला खूप पॉझिटिव्ह वाटतं. ऑक्सिजन लेवल जी आपली जी कमी होते तीही वाढते शरीरामधली. आणि हे जे आहे ते तुम्ही डोक्यालाही लावू शकता. डोक्याला लावायचं आहे, नंतर मग कपाळाला लावायचं आहे, डोक्याला लावायचं आहे, कपाळाला लावायचं आहे, असं असं लावायचं आहे, नाकाला लावायचं आहे, गळ्याला लावायचं आहे, छातीला पाठीला लावायचं आहे आणि मस्त हातापायाच्या तळव्यांनाही लावायचं आहे. आणि तुम्हाला जर कधी हे वाटत असेल, काय म्हणतात, ताप येईल असं वाटत असेल किंवा अशक्तपणा वाटत असेल, अजून तुम्हाला असं दमून आल्यासारखं वाटत असेल तर तुम्ही हे ॲप्लाय करू शकता आणि तुम्हाला काही मिनटात, काही थोड्या वेळातच तुम्हाला खूप रिलीफ मिळायला चालू होतं. आणि ह्याच्यानी तुम्हाला सर्दीवर रिलीफ मिळेल. सर्दीसारखं नाक चोंदलेलं असतं, एक नाकपुडी चोंदलेली असते, डोकं दुखत असतं, असं ह्याच्यावर तुम्ही हे रोलऑन म्हणून वापरू शकता डायरेक्टली अप्लाय करायला. आणि नंतर हे जे आहे ते आपण आता ड्रॉपरच्या स्वरूपातही अवेलेबल करून देतो आहे. सो ते हे जे आहे ते आपण पोटातही घेऊ शकतो. 2 ते 3 ड्रॉप्स आपण एक ग्लास पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि मग ते पाणी पिऊन काही तास आपण एक तासभर वगैरे, एक तासभर दीड तास वगैरे काही खायचं प्यायचं नाही आहे. आणि असं केल्याने जे मिळणारे फायदे आहेत म्हणजे ते म्हणजे पोट बिघडलेलं असेल, आता डिसेंट्री होते, डायरिया होतो पावसाळ्यामध्ये आणि हे कॉमन सिमटम्स दिसतात. नंतर मग पित्त बिघडतं, अपचन होतं, करपट ढेकरा येतात, गॅसेस होतात पोटात. तर ह्याच्यासाठीही तुम्ही ते ड्रॉपर आहे आपला, तर ते 2-3 ड्रॉप्स तुम्ही पाण्यात टाकून ते पिऊ शकता आणि काही काही वेळातच तुम्हाला त्याच्यामधून रिलीफ मिळतो. ह्याचे साईड इफेक्ट्स काही नाही आहेत, फक्त ते पिताना थोडंसं तुम्हाला असं स्ट्रॉंग असं जाणवू शकतं, पण थोडंसं सहन केलं तर तुम्हाला काही वेळातच रिलीफ मिळेल. आणि हा जो रिलीफ असेल तो मुळापासून असेल आणि नैसर्गिक असेल, त्याचे साईड इफेक्ट्स नसणार आहेत काहीच. त्याच्यामुळे काहीच वेगळी औषधं वगैरे पण घ्यायची आवश्यकता कमीच पडते. हे जसं की तुम्ही फर्स्ट एड किटमध्ये तुम्ही तुमच्या कायम ठेवू शकता, तुमच्या पर्समध्ये, तुमच्या बॅगमध्ये, तुमच्या खिशामध्ये, या तुम्ही ऑफिसमध्ये एखादं ठेवून देऊ शकता. तुम्हाला कधी काही वाटलं, हे एक ठेवायचं आणि एक ड्रॉपर ठेवायचा. ड्रॉपरचं मी तुम्हाला काही दिवसांनी ते सगळं इंट्रोड्यूस करेन सगळं, त्याचा व्हिडिओ वगैरे असं सगळं. किंवा ड्रॉपरचा तुम्ही अजून एक असा यूज करू शकता की तुम्ही वेपरायझर असेल तुमच्या घरी किंवा एखाद्या पातेल्यामध्ये गरम पाणी करून घ्यायचं, कडकडीत गरम, त्याच्यामध्ये 4 ड्रॉप्स टाकून त्याची वाफ घ्यायची. त्याच्याने पूर्ण तुम्हाला इथून जे दुखतं किंवा भरून येतं सगळं, ते सगळं तुम्हाला काही वेळात रिलीफ मिळू शकेल. नाही मिळालं तर आपल्याकडे पुढे म्हणजे नस्य आहे, पंचगव्य घृत आहे, ते तुम्ही नाकामध्ये 2 2 3 3 किंवा 3-3 थेंब जसं आपण सजेस्ट करू तसं तुम्ही ते टाकून रिलीफ मिळवू शकता.
पुढे येणाऱ्या काही काळामध्ये जे कफाचे जे रोग आहेत ते वाढतात. त्याच्यामध्ये आहे की सर्दी होते, कफ होतो, नंतर डोकं दुखतं, छाती भरून येते, श्वास घ्यायला दम लागतो, श्वास घ्यायला खूप त्रास होतो आणि मग अर्धशिशी म्हणजे एका साईडला डोकं दुखतं, मायग्रेन होतं, नंतर डोळ्यांची दृष्टी कमी होते, सुचेनासं होतं, अंग दुखतं, नुसतं झोपून झोपून राहावंसं वाटतं. तर आणि ताप येतो, त्याच्यानंतर अशक्तपणा वाटतो, ताप जात नाही. तर या सगळ्या गोष्टींवर ह्या सगळ्या उपायांचा, ह्याचा अमृतरसचा, रोलॉनचा, नंतर ड्रॉपरचा, नंतर नस्य आहे पंचगव्य घृत आणि गोबाम म्हणून आहे आपल्याकडे, तर त्याचा तुम्ही पुरेपूर वापर करून, जास्तीत जास्त वापर करून जरी तुम्ही त्याचं दिवसभर जरी लावलं तरी त्याचे काही साईड इफेक्ट्स नाही आहेत. दिवस रात्र रात्री पण लावायचं, मस्त हे सगळं लावून झोपायचं आणि एकदम शांत छान झोप लागते. थोडा त्रास असेल तर थोडी शांत झोप लागायला खूपच अडचणी येतात आणि पूर्ण झोप होत नाही आपली. त्यामुळे हे ॲप्लाय करून जर तुम्ही झोपलात, ह्याचा सगळ्याचा योग्य वापर करून जर तुम्ही विश्रांती घेतलीत तर ती विश्रांती खूप उपायकारक ठरते आणि त्याच्यानेही तुम्हाला त्या झोपेतूनही तुम्हाला खूप बरं वाटायला सुरू होतं. तर हे खूपच असं भारतीय औषध आहे आणि देशी औषध आहे. सगळी त्याच्यात सगळी नैसर्गिक घटकच आहेत. आपल्या सगळ्याच गोष्टींमध्ये जवळजवळ नैसर्गिक घटकच असतात, केमिकल नसतातच. त्याच्यामुळे तुम्ही ते बिनधास्त वापरू शकता आणि त्याचे साईड इफेक्ट्स तर होत नाहीत, पण कसं आहे की काही जणांना काही इफेक्ट्स जाणवतात, ते शेअर करू शकतात आम्हाला. आणि ते इफेक्ट्स हे साईड इफेक्ट्स वाटत असले तरी ते काही गोष्टी आपल्या शरीराच्या बाहेर काढण्याचं काम करत असतं. म्हणजे जसं की नाकात सर्दी येणं, नाकात सर्दी येणं ही खूप चांगली गोष्ट आहे की आपल्या शरीरातली जी घाण आहे मस्तिष्कामधली ती बाहेर पडण्याचा एक मार्ग आहे हा नाक आणि घसा. तर ह्याच्यात नाकात आलेली सर्दी आणि घशात आलेला कफ हा बाहेर काढून टाकायचा आहे. तो शरीरात ठेवला, वरती ओढला, परत तो डोक्यात जातो आणि तो जसं की आपण श्वास घेतो तेव्हा त्यामध्ये आर्द्रता असते आणि जेव्हा श्वास सोडतो तेव्हा त्याच्यामध्ये ड्रायनेस येतो आणि त्या ड्रायनेसमुळे आपल्या शरीरामध्ये आतमध्ये गेलेली जी सगळी घाण आहे ती बाहेर पडण्यासाठी बाहेर पडू शकत नाही. त्याच्यामुळे पंचगव्य घृत आहे त्याचा वापर करून त्याला परत एकदा वेटनेस आणून ते सगळी नाकात आणि घशात येते ती सगळी घाण ती काढून टाकता येते. आणि हे जे आहे ते एवढं हँडी आहे पण अमृतरस की ते तुम्ही कुठेही वापरू शकता, कधीही वापरू शकता. थोडासा उग्र थोडासा स्मेल जरी आला तरी तो उग्र स्मेलच आपल्याला हेल्दी ठेवतो. तर असं हे खूप सुंदर असं औषध म्हणा आणि प्रोडक्ट म्हणा किंवा खूप असं बेस्ट असं गोष्ट आहे आपल्याला मिळालेली आहे. तर त्याचा पुरेपूर वापर करून आपण हेल्दी राहूया. धन्यवाद.